नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे, सध्या आम्ही आलोय पोर्तो रिकोला, वेकेशन करतोय, मज्जा येते. शेवटचे दोन दिवसांचे तुम्ही व्लॉग्स बघितलेच असणार आहे, वेगवेगळे स्पॉट्स मी त्यात दाखवले. आज आपण अजून एका इंटरेस्टिंग ठिकाणी चाललोय ज्याचं नाव आहे एल युंके नॅशनल पार्क. तर अ, याला एल जुंके इथले लोकल लोक जे असा प्रोनाऊन्स करतात, सो एल जुंके असं सुद्धा अ, इथे बोललं जातं. संपूर्ण यू एस एमधलं हे एकुलतं एक नॅशनल रेन फॉरेस्ट आहे. सो आजचा ब्लॉग बघणं अजिबात मिस करू नका, अतिशय सुपर असा ब्लॉग आहे. अ, नुकतंच इथे जे फ्लड होऊन गेला होता मारिया, त्यामध्ये त्या रेन फॉरेस्टचं बऱ्याच प्रमाणात नुकसान झालं आहे. त्याच्यामुळे पूर्वीसारखं ते राहिलं नाही असं इथल्या लोकल लोकांचं म्हणणं आहे. परंतु अजूनही असे खूप छान छान स्पॉट्स आहेत जे आपण बघू शकतो. अतिशय बघण्यासारखं ठिकाण आहे, तिथे आपण जाऊया, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजसुद्धा करता येतील. आज आपण कारने जातोय, आज आपण शटल घेत नाही आहोत. अ, इथून हॉटेलपासून आम्हाला साधारण सदतीस मिनिटांवर ते आहे. अ, तर येस, आपण आता निघूया. ही आपण जी रेंटवर घेतली होती कार एअरपोर्टवरच, त्या कारने आपण आता निघतोय. तिकडे गेल्यावर मग आपण सगळं बघूया.
आपण कोकणात जातो तसंच आहे.
हा इथल्या रेन फॉरेस्टचा मॅप आहे. इथे ठिकठिकाणी ट्रेल्स आहेत जिथे आपण आत जाऊन बघू शकतो हे रेन फॉरेस्ट. लोक असे साईडला गाड्या पार्क करतात. इथे यांचे पोलीससुद्धा फिरत असतात. आपण जर नो पार्किंगच्या इथे गाडी लावली तर आपल्याला तिकीट मिळतं. सो येस, आपण आता इथे गाडी पार्क करू आणि ह्या ट्रेलला आता वॉक करूया. भारी आहे हा. त्या बाजूला सगळं खोल आहे. पक्ष्यांचा आवाज येतो, चिवचिवाट.
इथे पाणी पडतंय अंगावर, जसं पाणी पडतंय. आता इथे ना धबधब्याचा आवाज येतोय वॉटरफॉल्सचा. खूप सुंदर रेन फॉरेस्ट आहे.
हे बघ किडा बघ, भारी ना? हा चल.
हम्म.
नाही, मी तुला हे करतो ना, हे बघ. One two three.
वा अरे आलं,
हा हे बघ,
मजा आली. ऐ मजा आली ना. अरे खाली बघा, तुझा खड्डा आहे.
पाणी वेगळं आहे.
इकडनं जायचं खाली,
हा बघ बघ.
हिरवं पाणी आहे ना.
हा फिश आहे, फिश. हा नाही, फिश आहे, फिश. नाही रे, फिश आहे, फिश. नाही, फिश आहे, फिश. अरे चार तिथे बसलो होता.
आता इथे आलोय ला कोका फॉल्सला. इथे व्ह्युइंग एरिया आहे. आपण इथे गाड्या रस्त्यावर कुठेही लावू शकतो, जिथे चांगले चांगले पॉईंट्स असतील तिथे, आणि मग तिथून आपण वॉटरफॉल्स बघायला जायचं. त्या टॉपपासून खालीपर्यंत येत आहेत. आपल्याला मध्ये झाडांमुळे दिसणार नाही, पण खालचा वॉटरफॉल आपण पाहूया आता. इथे सगळे थांबलेत लोक.
इथे हा ऑब्झर्वेशन पॉईंट आहे. हे कॅसल चढून आपण वर जायचं आणि आपल्याला एल युंकेचा व्ह्यू वरनं तिथून बघता येईल. या कॅसलला आपण आतून चढून चाललोय आणि वर वर जसं जाऊ तसा आजूबाजूचा व्ह्यू दिसतोय आपल्याला. आपण आता हुऑन डिएगो क्रिकला थांबलोय. हाच आपला चौथा पॉईंट आहे. इथे तीस मिनिटाचा ट्रेल आहे आणि तीस मिनिट आपण इथे कार पार्क करू शकतो. अ, इथूनच सुंदर असा वॉटरफॉल आपल्याला खाली दिसतोय, म्हणजे वरून ते पाणी खाली येतंय. वर गेल्यावर अजून एक आपल्याला मोठा वॉटरफॉल बघायला मिळेल. अ, तर आपण आता वर जाऊ आणि आतमध्ये बघूया कसं कसं.
हा नाही नाही. हो कर.
हा बस खाली बस, खाली बस, खाली बस.
जाना जाना हळूहळू जा पाणी वर.
हे ना तिकडे माउंटेनवर बघ.
आता आपण पाचव्या आणि शेवटच्या पॉईंटला आलो आहे, ज्याचं नाव आहे माउंट ब्रिटन. आपल्याला समोर जो माउंटन दिसतोय त्याच्या अगदी टॉपला आपण हाईक करून जाणार आहोत. खूप उंच अशी हाईक आहे. बघूया आता कितपत आपल्याकडनं होतंय. तर येस, आता आपण आत जाऊया. हा ह्या फॉरेस्टमधला सगळ्यात उंच माउंटन आहे, जिथून आपल्याला संपूर्ण हे रेन फॉरेस्ट बघता येईल. आम्ही शक आम्ही सगळेच खूप एक्सायटेड आहोत. आपण आता वर जाऊया. तुम्ही इथे येणार असाल तर शक्यतो खूप लवकर या, सकाळी सकाळी, म्हणजे ऊन कमी असेल आणि तुम्हाला हाईक करताना जास्त दमायला होणार नाही. शिवाय वॉक करताना सोबत खायला प्यायला घ्या, म्हणजे एनर्जी आपल्याला मेंटेन ठेवता येते. डिहायड्रेशनसुद्धा व्हायला नको, त्याकरता पिण्यासाठी पाणी किंवा एनर्जी ड्रिंक्स घेऊन ठेवा, जेणेकरून तुम्हाला ही हाईक करताना सोपं वाटेल. आपण आता संपूर्ण हाईक करून वर आलो आहे. येताना पंचेचाळीस मिनिट लागले, पंचेचाळीस ते पन्नास मिनिट. अरिन आणि अनुराग असल्यामुळे आम्ही थांबत थांबत आलो. आणि उतरताना मात्र आपण लगेच खाली येतो साधारण तीस पस्तीस मिनिटात, कारण की संपूर्ण उतार आहे. आता इथे वर आल्यावर हा एक ऑब्झर्वेशन पॉईंट आहे. इथे हे छोटंसं कॅसल बनवलं आहे जिथे आपण वर जाणार. आता आपण एल युंकेच्या अगदी पीकवर असणार आहोत आणि जिथून आपल्याला संपूर्ण रेन फॉरेस्ट बघता येईल. श्रीधर अरिनला धरून आला पूर्ण. ये इकडे. आपण ऑल the way खालून तिथून संपूर्ण हाईक करत आलोय. माय गॉड, तुम्हाला दिसेल खाली तिकडे कार्स पार्क केल्यात लोकांनी. तसं तिथून झूम आउट इथपर्यंत आपण आलो. आपण कॅफेला आलोय आता त्यांच्याच.
आता जेवण करूया, मुलांना भूक लागली आहे. इथे यांचा कॅफेसुद्धा आहे आणि व्हेज ऑप्शन्स भरपूर आहेत. शिवाय इथे रेस्टरूमसुद्धा आहेत त्यांनी ठिकठिकाणी बनवलेले, त्याच्यामुळे जास्त आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. आपले आता सगळे पॉईंट्स कव्हर झाले आहेत. तीन पॉईंट्स राहिले कारण की मारिया फ्लड जो आला होता त्यामुळे त्यांचं नुकसान झालं आहे आणि ते पॉईंट्स सध्या त्यांनी बंद ठेवले आहेत. बाकी आपलं सगळं बघितलं गेलं आहे आणि आता अंधार पडायच्या आत आपण हॉटेलला परत जाऊया. अ, आजचा आपला इथला शेवटचा दिवस होता. उद्या आम्ही निघालो परत घरी. अ, दुपारी अकराची फ्लाईट आहे, त्याच्यामुळे सकाळीच आपल्याला एअरपोर्टवर जावं लागेल. आता हॉटेलवर जाऊ, थोडं रिलॅक्स करू आणि रात्री डिनरला जाऊया कुठेतरी आणि मग घरी उद्या सकाळी.
Two hours later.
Will you like rum and cheese on the pasta? Uh, sure. Let me know. Uh, that's enough. Perfect. Some napkin for everyone.
Okay, thank you.
And this is your go plate.
Thank you.
And now you can let me know.
आता डिनर झाल्यानंतर आम्ही इथे ओशनच्या बाजूला वॉक करण्याकरता आलो आहे. आपल्या हॉटेलपासून फक्त पाच मिनिटांवर आहे. खूप सुंदर असा व्ह्यू आहे आणि रात्री असे लाईट्स लागले आहेत, छान सिटीचा व्ह्यू पण दिसतोय, मज्जा येते. आता आपण छान वॉक करू आणि मग हॉटेलला जाऊ. लास्ट डे इथला, आता ब्रेकफास्ट करू. निघालो घरी, संपला आमचा <laughs> इथला मुक्काम. अरे ट्रिप संपली, तुला घरी जायचंय? <laughs> इकडे आपली पार्किंग आहे कारची. कार आता रिटर्न करू जिथून घेतली होती आणि मग तिथून आपण त्यांच्याच शटलने एअरपोर्टला जाऊ. Bye bye hotel. <laughs> मज्जा आली. आम्ही आता निघालो परत फिलाडेल्फियाला. I hope तुम्हाला आमच्या हा संपूर्ण ट्रिपचे सगळे ब्लॉग्स आवडले असणार आहेत आणि मी जे जे स्पॉट्स दाखवले ते तुम्ही एन्जॉय केले असणार आहेत. लवकरच भेटू नवीन छान विषयासोबत. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.